काल विधानसभा अध्यक्षांनी बहुचर्चित असा निकाल लावला. निकाल लावला असं मी मुद्दाम म्हणतोय, कारण ज्या विषयातले निकष खरं तर निवडणूक आयोगानं खूप आधीच ठरवून दिले होते, कोणत्या मुद्द्यावर विचार करायचा आणि कुठले मुद्दे ग्राह्य मानायचे हे तर निवडणूक आयोगानं शिंदेंना जेव्हा पक्षाचं नाव आणि निवडणूक चिन्ह दिलं त्याच वेळेला स्पष्ट केलेलं होतं. पण का कोणास ठाऊक नार्वेकर वेळ काढत बसले, सुनावण्या घेत बसले, कागदपत्रांचं बाड गोळा करत बसले आणि अखेरीस त्यांनी जो निकाल दिला तो तर शिवसेनेच्या घटनेवर आधारित असलेल्या दोन महत्त्वाच्या मुद्द्यांवरच निघाला. विधानसभा अध्यक्षांनी जो मधल्या काळात वेळकाढूपणा केला त्यामुळे शिवसेना उबाठा गटानं सुप्रीम कोर्टाकडे धाव घेतली होती आणि रिझनेबल टाईम या संकल्पनेचा नार्वेकरांकडून गैरफायदा घेतला जातोय अशी तक्रार केली होती. पक्ष कोणाचा, चिन्ह कोणाचं, त्या सोळा आमदारांवर पक्षांतर बंदीच्या कायद्यानुसार कारवाई करायला हवी किंवा सेनेत पडलेली फूट ही कशी बेकायदेशीर आहे, सत्तेत आलेलं सरकारही त्यामुळे बेकायदेशीर आहे, या मुद्द्यांवर उबाठा गट सुप्रीम कोर्टात गेलं होतं. खरं तर ही सुनावणी आधी खालच्या कोर्टात व्हायला हवी होती. supreme court आणि न्यायाधीश चंद्रचूड यांच्याबद्दल लिबरल आणि सेक्युलर राजकारण्यांच्या मनात प्रचंड आदर तर आहेच, पण चंद्रचूड हे त्यांना मोदी विरोधाचा चेहरा वाटतात की काय, म्हणून जो भाजपा विरोधी आहे तो किंवा ज्याला उजव्या विचारांची ॲलर्जी आहे तो काहीही खुट्टं झालं की पळतच supreme court गाठतो. आणि जे डावे आहेत, हिरवे आहेत, कांडे आहेत, बाटगे आहेत, त्यांना मुल्लाच म्हणायचं नाही का. या मुल्यांची दौड ही मस्जिद तक नसून supreme court तक आहे. पण भागमभागीमध्ये या काहीही साध्य होणार नाही, कारण सुप्रीम कोर्टात हे मॅटर नेणं म्हणजे काल जे झालं ते हेच मुळात बेकायदेशीर आहे. कसं तेच मी तुम्हाला व्हिडिओतून सांगणार, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. मित्रो नमस्कार. इंग्रजीत वाचलेला निकाल समजता समजता नाकी नऊ आलेल्यांना त्यानंतर एकच मार्ग दिसत होता. निकालानंतरच कशाला, मी कालही बोललोय की उबाठा गट एकदम शर्यतीच्या स्टार्टला जी स्टार्टिंग लाईन असते ना, गेट सेट गोच्या पोजमध्ये उभा आहे. कधी हा निकाल येतोय आणि कधी आम्ही सुप्रीम कोर्टाच्या दारात जातोय न्यायाची भीक मागायला. मागच्या वर्षी मे महिन्यात सुप्रीम कोर्टानं काही मतं नोंदवली होती. शिंदे गटाचे व्हीप भरतशेठ गोगावले यांना बेकायदेशीर ठरवलं होतं. पक्षाध्यक्षांच्या मान्यतेचा व्हीप कोणता हे तपासा असं सुचवलं होतं. आता अध्यक्षांनी सेनेच्या घटनेचा आधार घेत हे स्पष्ट केलंय की पक्षप्रमुख हे पदच मूलतः घटनाबाह्य आहे, त्यामुळे त्यांच्या मान्यतेचा किंवा अमान्यतेचा प्रश्नच उद्भवत नाही. बावीस जून दोन हजार बावीसला शिवसेनेत फूट पडली तेव्हा गोगावले आणि गटनेता शिंदे यांच्या नेमणुका या सेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत केल्या गेल्या होत्या. मुळात व्हीपच चुकीचा आहे, मग पुढे कसलं काय, असा जो युक्तिवाद उबाठाकडून सुरू होता तो काल खारिज केला गेला. म्हणजे सुप्रीम कोर्टानं जे तपासा आणि मग त्यात जे वैध आढळेल त्यानुसार निकाल द्या, हे फ्रेमवर्क जे अध्यक्षांना घालून दिलं होतं ते एक प्रकारे नार्वेकरांनी पाळलेलं आहे. तरीही उबाठा गट घोड्याला टाच मारून दिल्लीकडे निघालाय. कशासाठी? तर सुप्रीम कोर्टात दाद मागायला. पण हे कायद्याला धरून आहे का हे कोण पाहणार आहे? मुळातच कुठल्याही प्रकरणात दाद मागताना ती थेट सुप्रीम कोर्टाकडे मागता येत नाही, हे लक्षात घ्या. कालचा नार्वेकरांचा निकाल न पटल्यानं जर कोणाला त्याविरोधात दाद मागायची असेल, मग त्यात दोन्ही पक्ष आले, शिंदे आणि ठाकरे, त्यांना सगळ्यात आधी दाद ही संविधानाच्या आर्टिकल दोनशे सव्वीसनुसार उच्च न्यायालयातच मागावी लागणार आहे. थेट सर्वोच्च न्यायालयात का जाता येत नाही, तर त्यामागे काही केस स्टडीज आहेत. एखाद्या व्यक्तीच्या मूलभूत अधिकारांवर गदा आलेली असेल तर त्याला ते आर्टिकल थर्टी एट आणि टू ट्वेंटी सिक्सनुसार आपला दावा थेट सर्वोच्च न्यायालयात नेता येतो, किंवा अशा अपवादात्मक खटल्यांमध्ये संविधानपीठ, ज्याला आपण जजेसचं बेंच म्हणतो, तीन, पाच किंवा सात न्यायाधीशांचं हायर बेंच, पण हे अपवादात्मक आहे. कुठल्याही सोम्या गोम्याला उठून सुप्रीम कोर्टाचा वेळ वाया घालवण्याचा अधिकार नाही आहे. आर्टिकल टू ट्वेंटी सिक्सनुसार हायकोर्टात हा खटला लढला जातो, त्यात जो हरतो किंवा ज्याला उच्च न्यायालयाचा निर्णय पटत नाही त्याला एक अपील तेही सुप्रीम कोर्टात करण्याचा अधिकार आहे. पण जर का असं झालं नाही तर, आणि हे लोक जर थेट सुप्रीम कोर्टातच आपला खटला घेऊन गेले तर तिथं जो निर्णय येईल त्या विरोधात जाण्याचा कुठलाच संविधानिक मार्ग त्या याचिकाकर्त्याकडे शिल्लक राहत नाही. आपल्या विरोधात लागलेल्या निकालावर एक अपील करता यावं हा खरं तर भारतीय नागरिकाचा मूलभूत अधिकार आहे, पण तो अधिकार या सिनॅरिओमध्ये हिरावला जातो. आता मी स्वतः काय घंटा आपलं घटनातज्ञ नाही आहे किंवा चरस गांजा अफीम मारणारा बगुला भगतही नाही आहे, पण या सगळ्या प्रकरणाकडे गांभीर्यानं बघताना मला एक जुना खटला आठवला जो महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांशी रिलेटेड होता. ते मुख्यमंत्री होते, माजी मुख्यमंत्री बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले. अंतुलेंवर सी बी आयच्या कोर्टात सुरू असलेला खटला थेट सुप्रीम कोर्टानं खेचून घेतला. तिथं पाच जजेसचं बेंच बसलं आणि अंतुलेंना दोषी ठरवण्यात आलं. त्यामागचं राजकारण तुम्हाला माहिती आहे. अंतुलेंच्या वकिलांनी हाच मुद्दा मांडला की आता आम्ही दाद कुठे मागायचं, आम्हाला न्यायानुसार एका अपिलाचा हक्क आहे, एक अपील करण्याचा हक्क आहे, पण सुप्रीम कोर्टाच्या पुढे कुठे जाणार आता आम्ही? तेव्हा नव्यानं सात जजेसचं बेंच बसवलं गेलं. आधी पाच होतं, ते हायर बेंच केलं गेलं आणि आधीच्या पाच जजेसच्या बेंचचा जो निर्णय होता तो रद्दबातल ठरवला गेला. अशानं एखादा निर्दोष त्याची चूक नसताना फासावर चढवला जाऊ शकतो हे त्या घटनेनंतर सिद्ध झालं. याच घटनेचा आधार घेत अनेक प्रकरणांमध्ये आधी हायकोर्टात जाण्याचे निर्देश दिले जातात, पण आपल्याकडे ठाकरेंवर चीफ जस्टिस चंद्रचूड साहेब भलतेच फिदा आहेत. ठाकरेंच्या याचिकांना हा नियम का लागू होत नाही हे सुजाण नागरिकांनी कोर्टाला विचारायला हवं खरं तर. पण कायदेशीरदृष्ट्या उबाठा गट नार्वेकरांच्या फैसल्यावर नाराज असला तरी त्याला दाद मागताना आधी उच्च न्यायालयातच जावं लागणार आहे. नाही गेले तर शिंदेंच्या वकिलांनी हा मुद्दा पुढे करत आमचा अपिलाचा हक्क मारला जातोय हे सांगत त्याला हरकत घ्यायला हवी. मुल्ला की दौड मस्जिद तलक असली तरी उबाठा की दौड supreme court तलक हे घटनाबाह्य आहे, बेकायदेशीर आहे. या खास लोकांसाठी कोर्ट रात्री अपरात्री बसतं. कधी यांचे टाळे उघडतात. त्यांच्या सुट्ट्या असल्या तरी त्या सुट्ट्यांच्या मध्ये ते येऊन बसतात. खास लोक आहेत. असं कोणतं आभाळ कोसळलेलं असतं यांच्यावर? राजनैतिक सत्ताच हवी असते ना, मग ती जनतेच्या दरबारात मतं मागून मिळवा, अशा कोर्ट कचेऱ्यांमधून नाही. कोर्टासमोर अनेक महत्त्वाच्या खटल्यांच्या फायलींचे ढीगच्या ढीग पडले, त्या आधी साफ होऊ द्या. सामान्य जनतेच्या जिव्हाळ्याचे प्रश्न असतात त्याच्यात, आणि सामान्य जनतेने हे न्यायपालिकांना आणि कार्यपालिकांना सांगायला हवं. पण करणार काय, मुकी बिचारी जनता, कुणी हा का असं चाललंय. फक्त मतदानाच्या दिवशी राजा असते ती, बाकी सब घोडे बारा टक्के. माझ्या या मुद्द्याचा सत्ताधारी शिवसेनेच्या कायदेतज्ञांनी जरूर विचार करावा. कदाचित मी कायद्याच्या चौकटीबाहेरचे शब्द वापरले असतील. हे सगळं विशद करताना बोलताना मी असंविधानिक पद्धतीनं बोललो असेल, पण बॅरिस्टर ए आर अंतुलेंचा जो खटला आहे त्या खटल्याचा वकिली भाषेत किंवा वकिली ज्ञानाचे निकष लावून अभ्यास केला गेला पाहिजे आणि तो शिंदे गटाच्या वकिलांनी, शिवसेनेच्या वकिलांनी करावा. आणि हे जे काही सतत मुल्ला की दौड मस्जिद तलक, जसं मुल्ला की यांची दौड जी supreme court तलक जी आहे ती कुठंतरी थांबवली पाहिजे. supreme court यांच्या या सगळ्या फालतू भांडणांसाठी नाही आहे. सुप्रीम कोर्टाकडे अजूनही बरीच कामं आहेत. त्यामुळे तुम्ही जसं म्हणता ना, जनतेच्या प्रश्नांवरही बोला, हा जनतेचाच प्रश्न आहे, जनतेच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. तेव्हा जनतेने यावर आवाज उठवायला हवा. तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.